तुम्ही जे म्हणताय ना ते तुम्ही सामान्य ऐका, तुम्ही सामान्य नागरिक म्हणून आम्हाला मुलाखती दिल्या होत्या. वास्तवात तुम्ही ते jaykumar gore तुम्ही सांगितलंय आम्ही समर्थक आहोत त्यांचे, ते घ्यायला बी काही हरकत नाही, पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, आम्हाला फसवून तुम्ही मुलाखती दिल्या.
हॅलो हॅलो हॅलो, आम्ही काय कोणा समर्थक नाही, काय नाही, काय नाही.
हा हा हा.
ती मुलाखत दाखवली भेटली, पाण्यात दाखवायची हो.
अहो ऐका, अहो ऐकून घ्या साहेब, आम्ही त्या दाखवणारच आहोत, पण हे असं दम दिलं तर दम देऊन आम्ही नाही दाखवणार.
नाही नाही
आता तुमचा समज काय होईल की बाबा आम्ही दम दिला म्हणून यांनी दाखवल्या, ते आम्ही आमच्या पद्धतीने दाखवू.
अहो
आमच्या माझ्याकडे आता ऐका, माझ्याकडे पन्नास साठ आमच्याकडे व्हिडिओ पडलेत, आलं का लक्षात?
नाही, मी काय म्हणतो, ऐका की तुम्ही पत्रकार पत्रकार किती दिवसापासून करता तुम्ही?
अहो मी किती वर्ष करत असेल, मी अनेक व्हिडिओमध्ये बोललोय, मी पंचवीस वर्ष झालं पत्रकारितेत आहे. हा, पंचवीस वर्ष झाली, पंचवीस.
मग किती वर्षापासून करताय? किती वर्षापासून? हा, मग पंचवीस वर्षापासून आमच्या भागात कधीपासून, कधी आलाय तुम्ही? आता आलाय.
अहो मी काय रोज नाही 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 यापूर्वी अनेकदा आलोय मी. अहो अनेकदा आलोय, ते मोगराळे वर तिकडं महारवर महानवर वस्ती आहे तिकडं बाग गेलोय मी आतमध्ये.
इकडं राव, इकडं राव, इकडं राव, पाणी प्याला नाही, काय नाही, इतक्या वर्ष झालं.
हा. हो.
किंवा मला म्हणतोय तुम्ही कमीत कमी आणतो आणतो आणतो, आणि तुम्ही आला परवा दिवशी आला या आणि मला कधी घेऊन जातोय.
हा. हो.
पंचवीस वर्ष पत्रकार तुम्ही कधी प्रश्न उपस्थित केला आमच्या भागाचा? कधी केला? हा,
नाही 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 अहो नाही नाही म्हणजे तुम्हाला काय वा- नाही नाही तुम्हाला काय म्हणायचं, आम्ही आलो नाही पाहिजे? नाही नाही आलं नाही पाहिजे. पत्रकाराचं काम काय आहे? नाही नाही पत्रकाराचं काम काय, तळागाळात जाणं.
काम काय मग आपलं काम असतोय, इलेक्शनचं पिरियड असतोय, मुलाखती घेताय, पाण्यात काय झालं काय झालं, मग तुम्ही काय केलं पंचवीस वर्ष?
हा हा.
तुम्ही पत्रकार
प- पंचवीस वर्ष आम्ही काम करतो, आमचं काम आम्ही करतोय.
नाही नाही नाही,
अहो आमचं काम आम्ही करतोय. नाही नाही तुम्ही नाही नाही तुम्ही काय करताय? हे पत्रकारांना दम देणं हे काय तुम्हाला योग्य वाटतंय का?
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, तुम्ही पंच पंचवीस वर्ष आमच्या विषय आता आलाय आणि आता सांगताय पाण्याचा त्रास आणि हे करतोय ते करतोय.
हा. हो.
अहो ते म्हणतोय तरी येईल म्हणून पंचवीस वर्ष त्याला म्हणतोय तरी आता आशा तर दाखवली पंचवीस वर्षांनी एकदा.
हम्म. हा हा पंचवीस वर्षात आशा दाखवली. बर.
दोन हजार चौदा साली गोंदवलेलं पाणी ज्यावेळेस आलं, दोन हजार साली पत्र बाबा असताना पत्र्यावर पाणी आणलं, तर सगळ्यांनी त्यावेळेस काय म्हटले, पत्र्यावर पाणी आलं येतं का आणि टिकतं का?
हो हो हा हा. पृथ्वीराज बाबांनी आणलं ना पाणी.
आता दहा वर्षात नाही नाही नाही, आता दहा वर्षात आज काय परिस्थिती आहे इथं?
हा काय आहे
आमच्या त्या भागात काय परिस्थिती आहे? काय परिस्थिती आहे?
मग ते आम्ही आम्ही तेच ऐकायला आलो होतो ना.
गोंधवले काय परिस्थिती आहे?
नाही नाही अहो आम्ही तर त्या भाजपच्या कार्यकर्त्याच्या मिसेसची घेतली की प्रतिक्रिया.
आणि आमचं काय म्हणणं नाही, आम्ही म्हणत नाही की आमचं दाखवा बिकवा, पण तुम्ही वन साईड काय दाखवताय?
हा. क- अहो वन साइड कसं दाखवतो म्हणताय? नाही नाही अहो ऐका, अहो अहो, ऐकायला शिका जरा. हे तुम्ही तो नाही नाही तुम्ही आमचं ऐका पहिलं.
एक मिनिट ऐका.
हा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.